राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या नावाची पाटी अखेर मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरती लागली आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्यांच्या पत्नी असतील सुनेत्रा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर आता जिथे अजितदादा मंत्रालयामध्ये काम करायचे करायचे ते कार्यालय म्हणजे हेच सहाव्या मजल्यावरील अजित पवार यांचं कार्यालय, याचं आता पाटीत बदलण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता इकडे जे अजित पवार होतं ते काढून टाकण्यात आलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा अजित पवार अशी ही जी पाटी आहे ती लावण्यात आली आहे. आपण पाहिलं अनेक गेल्या अनेक वर्षांपासून अजितदादा जे असतील ते याच ऑफिसमधून त्यांचं काम करायचे, याच मजल्यावरती सहाव्या मजल्यावरती त्यांचं ते काम करत होते आणि अनेक जे कार्यकर्ते असतील, अनेक जे अधिकारी असतील ते याच केबिनमध्ये यायचे. आणि आता काही दिवसापूर्वी जे सुनेत्रा ताई यांनी शपथविधी झाली त्यांची आणि त्यानंतर त्यांनी जो चार्ज आहे तो आता घेण्यात घेतील थोड्या दिवसात. पण आता त्या सहाव्या मजल्यावरती जे कार्यालय आहे त्याच्या बाहेर ही सुनेत्रा अजित पवार अशी पाटी लागलेली आहे. आजच आपण जर पाहिलं तर बीड आणि पुण्याचं जे पालकमंत्री पद हे देखील सुनेत्रा अजित पवार यांना दिलेलं आहे. त्यामुळे आता थोड्याच दिवसात ते इकडे येतील आणि ते चार्ज घेतील या संपूर्ण कार्यालयाचा. आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वीच अजितदादांचा मृत्यू झाल्यानंतर आता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळे तिथे याच कार्यालयामध्ये जिथे अजितदादा काम करायचे तिकडेच स्वतः सुनेत्रा पवार देखील काम करतील. कॅमेरा पर्सन विकास खवलेसह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.